शेत शिवारातील हळद चोरणाऱ्या तीन आरोपींना रिसोड पोलिसांकडून अटक. हळद चोरी करत असताना रंगेहात पकडून एका युवकासह दोन अल्पवयीन मुलांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. या प्रकरणी रिसोड पोलिसांनी तिघा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. ही घटना दिनांक 4 मे रोजी सकाळी 9 वाजताच्या दरम्यान रिसोड सेलू खडसे मार्गावर एका शेतात घडली. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्राध्यापक अरुण प्रल्हाद झुमरे, राहणार व्यंकटेश नगर, रिसोड यांनी रिसोड पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले, त्यांचे शेलू खडसे रोडवर शेत असून त्या शेतातील तार कंपाऊंडच्या आत त्यांनी हळद काढून उकळल्यानंतर सुकवण्यासाठी ठेवली होती. दिनांक 4 मे रोजी सकाळी 9 वाजता ते आपली पत्नीसह शेतात गेले असता शेतातील थोड्याच अंतरावर तीन मुले लाल रंगाच्या स्कूटीवरून दोन पोत्यामध्ये हळद नेत असताना दिसले. यावर त्यांना हटकले असता तिघांनीही उडवाउडीची उत्तरे दिली. त्यावर त्यांना तिथेच थांबवून शेतातील तार कंपाऊंडच्या आत पाहणी केली असता हळद चोरी झाल्याचं समजलं. सदरच्या हळदीची किंमत 10,000 रुपये असून या घटनेची माहिती रिसोड पोलिसांना देण्यात आली. रिसोड पोलिसांनी घटनास्थळी येऊन तिघा जणांना ताब्यात घेऊन रिसोड पोलीस स्टेशन येथे आणले. या प्रकरणी रिसोड पोलिसांनी तुषार गजानन लोहटे, वय 20 वर्ष, याच्यासह एक 14 वर्ष आणि एक 15 वर्ष अल्पवयीन मुले, तिघे राहणार बेंदरवाडे, रिसोड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.